श्री स्वामी समर्थांची दिव्य अवतार कथा आणि चमत्कार. जय जय रघुवीर समर्थ. अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार भक्तांनो, आपल्या Sangita's Kitchen twenty four Bhaktisagar या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांची दिव्य अवतार कथा आणि त्यांचे अद्भुत चमत्कार. स्वामी समर्थांचा अवतार. श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रेयांचा अवतार मानले जातात. त्यांचा जन्म, आई वडील किंवा बालपण याबद्दल निश्चित माहीत नाही. ते अचानक प्रकट झाले आणि लोकांच्या कल्याणासाठी अक्कलकोट येथे वटवृक्षाखाली वास करू लागले. त्यांचा देह, उंच, डोळ्यांचे तेज आणि वाणी प्रभावी होती. ते कधीही रागवलेले दिसत तर कधीच प्रेमळ हसत, पण प्रत्येक कृतीत भक्तांचे कल्याणच असायचे. चमत्कार एक. मृत मुलाला जीवनदान. एक स्त्री आपल्या मृत मुलाला घेऊन स्वामीकडे आली. ती रडत होती, स्वामी, माझा मुलगा वाचवा. स्वामींनी शांतपणे त्या मुलाकडे पाहिले आणि म्हणाले, उठ रे. क्षणात मुलाने डोळे उघडले. सगळे आश्चर्यचकित. स्वामींच्या कृपेने मृत्यूलाही मागे हटावे लागले. स्वामींनी भक्तांची परीक्षा कशी घेतली? एक श्रीमंत व्यापारी स्वामींना भेटायला आला. त्याला फक्त संपत्ती वाढावी अशी इच्छा होती. स्वामी म्हणाले, सर्व काही सोडून देण्याची तयारी आहे का? तो गप्प झाला. त्याला कळले, स्वामी फक्त धन देत नाहीत, तर अहंकार काढून टाकतात. एका गावात एक व्यक्तीला साप चावला. लोक त्याला स्वामीकडे घेऊन आले. स्वामी म्हणाले, भिऊ नकोस, काही होणार नाही. थोड्या वेळात त्याची प्रकृती सुधारली. स्वामींच्या आशीर्वाद आशीर्वादाने विष निष्प्रभ झाले. स्वामी नेहमी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांनी लोकांना नामस्मरण, श्रद्धा आणि सदाचार यांचा मार्ग दाखवला.
श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे समाधी घेतली, पण आजही लाखो भक्तांना त्यांची कृपा अनुभवायला मिळते. जो कोणी श्रद्धेने जय जय रघुवीर समर्थ म्हणतो, त्यांच्या जीवनातील अडचणी दूर होतात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.